500 ते 200 रुपयांच्या तब्बल 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा सांगली पोलिसांनी जप्त केल्या. त्यातून 5 जणांना अटक करण्यात आली असून या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार इब्रार इनामदार हा Kolhapur पोलीस दलात चालक म्हणून काम करतो. सांगली पोलिसांनी बनावट नोटा, झेरॉक्स मशीन, स्कॅनर, प्रिंटर ताब्यात घेतला असून या पाचही आरोपींना न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे.
सांगलीतील महात्मा गांधी चौक इथं पोलिसांनी आज बनावट नोटांचं मोठं रॅकेट उघडकीस आणलंय. 500 आणि 200 रुपयांच्या तब्बल 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा पोलिसांनी जप्त केल्या. या प्रकरणी गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार इब्रार इनामदारसह 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गंभीर बाब म्हणजे इब्रार इनामदार हा Kolhapur पोलीस दलात चालक म्हणून काम करतो. पोलीस खात्यातील व्यक्तीच आरोपी असल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. सांगली पोलिसांनी इनामदारसह सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे यांना अटक केली असून त्यांच्याकडून झेरॉक्स मशीन, स्कॅनर, प्रिंटर आणि इनोव्हा गाडी असं साहित्य जप्त केलंय. न्यायालयानं या पाचही जणांना पोलीस कोठडी सुनावली आहे.